आसेगाव येथील शेतकरी नेते इर्शाद पाशा यांच्या मागील चार दिवसांपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. जिंतूर तालुक्यातील आसेगाव येथे शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूल मंडळाकडून मागील चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. प्रमुख मागणी अशी आहे की N D R F व एस डी आर एफ निकषानुसार शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी, जाचक अटी रद्द करून सरसकट पीक विमा देण्यात यावा, तसेच सोयाबीनला सात हजार तर कापसाला बारा हजार प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी आसेगाव येथे इर्शाद पाशा यांच्याकडून आमरण उपोषण करण्यात आले. या उपोषणाला दुधगाव महसूल मंडळाच्या शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने पाठिंबा देत उपस्थिती दर्शवली आहे.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना N D R F S D R एफच्या निकषानुसार मदत द्यावी, शंभर टक्के जा, जाचक अटी न लावता शंभर टक्के पीक विमा देण्यात यावा, सोयाबीनला सात हजार कापसाला बारा हजार भाव देण्यात यावा, यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता गेल्या तीन तारखेपासून जवळपास आज चौथा दिवस आहे उपोषण चालू आहे. अपेक्षा होती की संबंधित अधिकारी येतील आणि सकारात्मक चर्चा करतील, परंतु अद्यापपर्यंत सकारात्मक चर्चा करेल असा अधिकारी ह्या ठिकाणी आलेला नाही. कारण चर्चेला कोणी जर येत नसेल तर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची गरज पडेल आणि तीव्र आंदोलन केल्यास प्रशासनाला जड जाईल. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने याच्यावर दखल द्यायला पाहिजे, दखल घ्यायला पाहिजे होती. अद्याप आमचं म्हणणं काय की आमची जे काही करपरा काटेला शेती आहे त्याच्यामध्ये कुठल्याच त्रिसत्रीय समितीने येऊन पंचनामे केलेले नाहीत आणि पंचनामे करून त्या ठिकाणी आम्हाला मदत देणं अपेक्षित होतं, परंतु अद्यापर्यंत कुठलीच मदत आलेली नाही. पंचवीस टक्क्याच्या अग्रिमच्या काही अधिसूचना काढल्या जातात, परंतु शेतकऱ्याच्या हातामध्ये आतापर्यंत काहीच आलेलं नाही. ते काय घोषणेचा महापूर, विविध योजना काढल्या जातात, लाडकी बहीण, लाडका भाऊ, परंतु शासनाने अद्यापर्यंत लाडका शेतकरी कुठलीच योजना काढलेली नाही. शासनाला विनंती आहे, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आमची, की आमचा जे काही झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरून काढण्याकरिता ह्या अशा योजना काढल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या जे काही शेत लाडका शेतकरी योजना का काढता येऊ नये? शेत शासनाला आमची मागणी आहे की तुम्हाला लाडका भाऊ, लाडका शेतकरी ही योजना का काढता येत नाही? तुम्हाला का आम्ही लाडके वाटत नाही का, असा आमचा सवाल आहे. आणि आम्ही ह्या ठिकाणी उपोषण करतोय. हे उपोषण शांततेच्या मार्गाने आहे आणि लोकशाहीच्या लोकशाही च्या माध्यमातून आमचं उपोषण आहे. आम्हाला जर आमच्या मागण्या येत्या दोन दिवसात पूर्ण झाल्या नाही तर भविष्यात आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागणार आहे आणि याचे पडसाद प्रशासनाला भरावे लागतील याचा पडसाद उमटणार आहे. अशा एक एकंदरीत आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत.